सध्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेची रणधुमाळी सुरू आहे. या स्पर्धेमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान यांचा सामना आज 14 सप्टेंबर रोजी खेळला जाणार आहे. पण या सामन्यापूर्वीच भारतातून या सामन्याला विरोध होताना दिसत आहे. कोल्हापुरात देखील शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं पहलगाम आतंकवादी हल्ल्यामध्ये अनेक माता भगिनींचे कुंकू पुसले गेले. या पुसल्या गेलेल्या कुंकवाचा सरकारला विसर पडला आहे का, असा प्रश्न विचारत शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले आणि जिल्हा महिला संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली आमचं कुंकू आमचा देश हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी हातामध्ये सरकारविरोधी तसेच पाकिस्तान विरोधी फलक घेऊन जोरदार घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख रविकिरण इंगोले यांनी आतंकवादी हल्ला करणाऱ्या पाकिस्तान विरोधात क्रिकेट सामना खेळण्याचा अट्टहास का, असा सवाल केला.
करवीर निवासिनी देवी या केंद्र शासनाला सद्बुद्धी देवो यासाठी आम्ही आज माझं कुंकू माझा देश या नावाचे आंदोलन करत आहोत. याचा मागचा एक हेतू, पहलगाम हल्ला झाला नुकताच, रक्तरंजित कहाणी असताना देखील या राज्य केंद्र सरकारने अमित शहांच्या मुलाच्या हट्टापायी पाकिस्तानसोबत मॅच खेळणं योग्य आहे का? आणि जर हे हिंदुत्ववादी सरकार स्वतःला हिंदुत्ववादी समजून शिवसेनेला डिवचत असेल तर माझा त्यांना एक प्रश्न आहे, भाजपचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना कोणतंही इन्व्हिटेशन नसताना नवाज शरीफ पाकिस्तानचे त्यावेळचे पंतप्रधान यांच्या वाढदिवस केक कापून त्यांनी साजरा केला न बोलवता. त्यामुळं आम्ही पाकिस्तानातून आल्याचे समाधान व्यक्त करत ते केक आम्ही नरेंद्र मोदींनाही पाठवतो. हे केक आहेत, हे सिंदूर आहे, हे भाजपनं हे आत्मचिंतन करावं आणि पाकिस्तानसोबतची मॅच ही कितपत योग्य आहे. देशातील स्त्रियांचं त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या स्त्रियांचं कुंकू घालवलं आणि त्या कुंकू घालवणाऱ्या राष्ट्राबरोबर आतंकवाद्यांच्या बरोबर जरी मॅच खेळत असतील तरी उचित नाही. सन्मान्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरेंनी जावेद मियांदादला खडसावून सांगितलेलं, तुम्ही चहा प्या आणि निघून जावा. एकीकडे मॅच बंद पाडणारे ठाकरे आणि एकीकडे मॅच सुरू करणारं भाजप, ही या देशानं परिस्थिती पाहिलेली आहे.
या आंदोलनाला महिलांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात होती. हातामध्ये कुंकू घेऊन अनेक महिलांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. यावेळी बोलताना जिल्हा महिला संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे यांनी या कुंकवाची किंमत सरकारला माहिती आहे की नाही? पहलगाम हल्ल्यामध्ये अनेक स्त्रियांचे कुंकू पुसले गेले.
तरी देखील पाकिस्तानबरोबर क्रिकेट सामना हे सरकार खेळवत आहे. त्यामुळे या सरकारला कुंकवाची किंमत कळावी यासाठी पंतप्रधानांना आम्ही कुंकू पाठवत असल्याचं सांगितलं.
काय आहे, पहलगाम हल्ल्यामध्ये आमच्या माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं. अखंड देश नाही तर जग हळहळला. नववधूंचं कुंकू पुसलं गेलं. ह्या कुंकवाची, ह्या सिंदूरची काय किंमत आहे ते एक भारतीय स्त्रीच समजू शकते. आज आपण पाहताय की हे सगळं घडत असताना पाकच्या विरुद्ध सिंदूर ऑपरेशन केलं गेलं आणि त्यामध्ये आपल्या जवानांनीही आपल्या कष्टाची पराकाष्ठा केली आणि पाकिस्तान कसा संपवेल अशा प्रकारे त्यांनी आपलं कार्य बजावलं. आणि असं असताना आज अशा ह्या आतंकवादी पाकिस्तानसोबत आज आपलं भारतीय टीम खेळवली जाते, क्रिकेटची मॅच खेळवली जाते, ह्याचा हा निषेध आहे. एकीकडे आमच्या आया बहिणींचं कुंकू पुसणार हे पाकिस्तान, ज्याच्या विरोधात आमचे जवान लढतायत, अखंड भारत हळहळतोय, पाकिस्तान विरुद्ध आवाज उठवतोय, संपवण्याची भाषा करतोय आणि ह्या पाकिस्तानबरोबर मॅच खेळत असताना ह्याच्यावर बहिष्कार घालू शकतो. हे सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये आहे, पंतप्रधानांच्या हातामध्ये आहे. ते मॅच का थांबवत नाही आहेत, याच्यावरती बहिष्कार का टाकत नाही आहेत? हे थांबवा. हे कुंकू एवढं सोपं नाही आहे, ह्याचं पावित्र्य फार मोठं आहे. आणि हेच दाखवण्यासाठी, हेच जाणून देण्यासाठी आम्ही सर्व महिला आघाडीच्या वतीने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हे सिंदूर आज आम्ही गोळा केलेला आहे आणि हे आज आम्ही नरेंद्र मोदींना पाठवून देणार आहोत. अंबाबाईच्या दारी उभे आहोत, तिच्या आशीर्वादानं किंवा आई अंबाबाई ह्यांना सद्बुद्धी देव की अशा ह्या पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे, ना की त्यांच्याबरोबर मॅच खेळली पाहिजे.
या आंदोलनाला शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.